लाईव्हला आलेली आहे. अरे गावात पण जायचं आहे आज, कसं करते आता काय माहित. गावात गावात होय, तुला माहित होतं मी. बरं, तर मेसेज करा. मगाशी काहीतरी प्रॉब्लेम येत होतं, त्यामुळे मी लाईव्ह बॅक गेली. तर आता पण तेच प्रॉब्लेम आहे. तर मुन्ना दादा मेसेज असे करू नका हो. वैष्णवी ताई, आम्हाला पण प्रॉब्लेम यायला लागलाय बघा, काय होते काय कळलं नाही. ठीक आहे, चला मग लाईव्ह थोड्या वेळाने घेऊ. हां ठीक आहे. पावसाचं वातावरण झालंय, येईल पाऊस. काहीतरी प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. ओके ओके वैष्णवीताई, काढा व्हिडिओ काढा. हां, आत्ता समजलं. कृपया करून वाईट मेसेज करू नका. अर्चना ताई, तर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बरोबर टायमिंग त्याचा आहे तीन वाजता बरोबर येते. येईल आता थोड्या वेळाने, त्यामुळे चाललंय आवरायचं. ओके मुन्ना दादा, तर नका अशा कमेंट मलाच काही कोणालाच करू नका, कारण का मी तर डायरेक्ट ब्लॉक करते, पण तुम्ही वाचलात का वाचलात ते तुम्हाला पण समजलं असेल. तर चुकून पण वाईट मेसेज करू नका, डायरेक्ट ब्लॉक करणार. ऋषिकेश दादा, तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगू का? अर्चनाताई, हो तिकडे खूप पाऊस येत असतो. तर हो, भरपूर पाऊस आहे आमच्याकडे. काय प्रॉब्लेम आलाय काही कळलं नाही. ऋषिकेश दादा, तुम्हाला ब्लॉक करणार आहे मी. Thank you Rajendra Rajendra दादा.
ऋषिकेश दादा, तुम्ही खरंच सांगते आज वाचलात, नाहीतर तुम्ही शंभर ना एकशे एक टक्के ब्लॉक होतात. मुन्ना दादा बोलले सॉरी म्हणून ते वाचले. तुम्ही आज वाचलात म्हणजे का ते तुम्हालाच माहिती, नाहीतर तुम्हाला खरंच मी ब्लॉक करणार आहे. काय रेड टू हेल शॉर्ट, तुम्ही कुठे राहता? तर दादा मी प्रॉपर सांगलीमध्ये राहते. प्रकाश दादा एम एच टेन कुठला नंबर आहे? Sangli, Sangli M H ten. Nirmal ताई hello cutie, how are you? I am fine. तुम्ही कशा आहात निर्मल दादा? तुम्ही कशा आहात? मिलिंद दादा ताई भारी, तर thank you. ते वाचलेत म्हणजे ज्यांनी वाईट कमेंट केलात ना ते का वाचलेत तर तुम्हाला माहीत असेल. तर वाईट कमेंट चुकून पण करू नका, तुम्ही ब्लॉक होणार आहे, डायरेक्ट ब्लॉक. आणि जर दादा हाय ऋषिकेश दादा, जेवण झाले आमचं, चांगले मेसेज करा, नाहीतर आमच्या लाईव्हला येत जाऊ नका. गणेश दादा पंढरपूरला वारीला या ताई, तर हो माझी तर इच्छा आहे, खरंच सांगते की आयुष्यात एकदा का होईना पायी म्हणजे दर्शन बाबू, तर एकदा का होईना एकदा वा वारीला असं पायी दर्शन घ्यायचं, तर बघूया.
धरून दे की मला.
हा धर मग. हॅलो ताई नमस्कार. द काय गॅझेट परेश दादा simple life high thinking, thank you.
पलटी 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 पलटी.
तुम्ही आज लय वाचलेत, जी घाण करणार आहेत ना ते त्यांना बरोबर उडवणार आहे मी. मिलिंद दादा हाय, प्रॉपर सांगली. अर्चनताई माझे काका राहतात तिकडे, तर या की नक्की या. हा का नमन दादा, तेच प्रॉब्लेम यायला लागलेत मला. अपडेट ह्याच्यात जायचं काय, वाय टी मध्ये जायचं की क्रोममध्ये, म्हणजे कुठे जाऊन करायचं अपडेट? प्रणव दादा हाय ताई नमस्कार. परेश दादा का वाचले आहेत? प्रॉब्लेम येते म्हणून, नाही तर त्यांना कधीच उडवलं असतं मी. गोपाल दादा हाय. मिलिंद दादा ताई तुम्ही जॉब करता का? तर नाही, मी हाऊस वाईफ आहे. ओके नमन दादा, कमेंट करा मला नमन दादा. मी बॅक जाणार आहे, कारण का खरंच काय उपयोग नाही लाईव्हचं, म्हणजे लाईव्हचं बाकीचे जण चांगले आहेत, पण दोघं तिघे येऊन घाण करून जाणार. प्रसाद दादा हाय. गोपाल दादा हो आले तुमचं. बाबू हा नझीर दादा मी दुबईमध्ये राहतो. हो का, मस्त, दुबईमधून बघतात म्हणजे आम्हाला. Thank you thank you Nazir दादा. गोपाल दादा गाव कोणतं? प्रॉपर सांगली. कुणाल दादा नाईस ताई, thank you. Paresh दादा ताई इकडे चार धाम यात्रा पण करा. हो हो, आयुष्यात जेवढं धार्मिक होईल तेवढं करायचं बघा. जन्म येऊन काहीतरी केलं पाहिजे, पैशाचा मागं काय सर्वच पळतात, हो की नाही. जय श्रीराम, thank you दादा.
द काय गॅझेट घेतले की नाव. तर दादा तुमचं चॅनल असेल तर नक्की कमेंट करा. गोर गोरखनाथ दादा बोला ताई साहेब, बोला बोला. झालं का जेवण? अमर दादा नमस्कार. तर हो हो ओके. विनोद दादा जेवण झालं का? हो. अमर दादा हाय. स्वप्नील दादा नमस्कार. नमन दादा प्ले स्टोअरमधून म्हणजे Y T direct delete unlist करून परत अपलोड करायचं का नमन दादा? सांगा मला, नाहीतर कमेंट करा बाजूला, कारण का ते प्रॉब्लेम व्हायला लागलाय, मग मला लाईव्हच घ्यायला नको. प्रणव दादा ताई मी M H fifty Karadkar. Okay okay, thank you Pranav दादा. सबस्क्राईब करायला विसरू नका. शशिकांत दादा thank you thank you दादा, धन्यवाद. समाधान दादा हाय. रॉकी भाई सुंदर दिसते, thank you दादा. तर आपल्या व्हिडिओ पण छान असतात, नक्की व्हिडिओ बघा. अर्चना ताई छोटी मुलगी पण आहे का तुम्हाला? तर मला मुलगा आहे आणि व्हिडिओमध्ये होती ना छोटी मुलगी, तर ती माझ्या जावची मुलगी होती त्या व्हिडिओसोबत काढ. विक्रांत दादा नमस्कार. समाधान दादा नमस्कार. गौरव दादा नमस्कार. कृपया करून एकच मेसेज करू नका. पुणे विक्रांत दादा ओके, पुण्यातून का? आम्ही Sanglikar. O S M awesome art hi नमस्कार. तेच करणार आहे, ही लाईव्ह तशीच होणार आहे. दीपक दादा हाय. तर एकच मेसेज नका करू, मी नाही वाचणार. आर्यन दादा नमस्कार. कुणाल दादा तर घाण मेसेज खरंच करू नका. पंकज दादा हाय. तर नाही रॉकी दादा तुम्ही प्रश्न छान केला, तुमच्या प्रश्नांना उत्तर माझ्याकडे असतात, तुम्ही बिंदास करू शकता प्रश्न, कारण का त्यांची उत्तरं माझ्याकडे आहेत. तर तुम्ही ऐका रॉकी भाई, तुम्ही बोललात ते बरोबर बोललात की हां बाबा तिकडे लक्ष द्या इकडे देण्यापेक्षा, पण काय आहे ना आम्ही तिकडे पण लक्ष देतो, घरात पण लक्ष देतो आणि मग आवरून मग इकडे लक्ष देतो. तर आमचं चॅनल आहे आणि चॅनल लाईव्ह घेतल्यानंतर वॉच टाईम सबस्क्रायबर प्लस पैसे मिळतात आम्हाला, त्यामुळे आम्ही घेतो. आणि आमच्या लाईव्हला फालतू काही चालत नाही. पण आज जे वाईट कमेंट करणार ते वाचलेत, नाही तर ते ब्लॉकला असतात, ब्लॉक लिस्टमध्ये भरपूर जण आहेत. तर आम्ही लाईव्ह घेतो हाय बाय करण्यासाठी नाही, तर आमची यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना आमच्याशी बोलू वाटतं, आम्हाला त्यांच्याशी बोलू वाटतं, म्हणून आम्ही बोलतो. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नका येत जाऊ. समाधान दादा हॅलो. प्रणित दादा जय श्रीराम. विक्रांत दादा पुणेकर ओके. हरीश दादा हाय. परेश दादा ताई नाही येतं, पण कसं मूड असल्यानंतर आता तापले.
त्यामुळे गाणे वगैरे काय नाही, आज फारच तापलेला आहे. महेश दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाल्मिक दादा हाय, नमस्कार. गोविंद दादा लातूरकर, हो का? आमच्या मनीषा ते पण लातूरचे आहेत. रुपेश दादा हाय, कृपया करून चांगला कमेंट करा, डायरेक्ट ब्लॉक करणार. बाबासाहेब सुपर ताई, thank you. Vikrant दादा हाय. परेश दादा तुमचा आवाज गोड आहे म्हणून, तर हा मला आवड आहे पण मी कधी अशी बोलत नाही. विक्रांत दादा पुणेकर, क्वचित कधीतरी बोलले तर. कधी बोललेले माहिती आहे का? एक मेला बोलली होती मी लाईव्हमध्ये. दीपक दादा कुठे आहे प्रॉपर? सांगली. अजय दादा हाय. नरोटे दादा नमस्कार. वाल्मिक दादा नमस्कार. सुजाता ताईला आमच्या परिवार आणि एरियाचे सगळे त्यांना पाचशे केवर नेण्याचा निर्धार केला आहे. ओके ओके अविनाश दादा, नक्कीच सपोर्ट करा, खरंच त्यांना सपोर्ट करा. जेवढं होईल त्यांना, मला पण जेवढं होईल तेवढं मी करते. बाकी सर्वांनी पण आमच्या सुजाता ताईंना नक्की सपोर्ट करा. चॅनलचं नाव आहे आपली मराठी संस्कृती. तर नाही रॉकी दादा तुम्ही बोलू शकता, कारण का भरपूर प्रश्न येतात की ताई तू तर एवढी चांगली असेल, तू का लाईव्ह घेतेस, काय गरज आहे असं तसं. पण हा बघा, मला वाईट काही तर चालत नाही माझ्या ह्याला. माझ्या ह्याला म्हणजे मी लाईव्ह अजिबात चुकून पण ठेवत नाही, पण ही वाचलीत म्हणजे अपडेट आले म्हणून, नाहीतर यांना अजिबात मी बघायला सुद्धा ठेवत नाही. हे असे कमेंट करतात ना घाण त्यांना. तर रॉकी दा रॉकी दादा तुमच्यासारखे बरेच जण दादा येतात की ताई तुम्ही का लाईव्ह वगैरे घेता असं तसं बोलतात मला, तुम्ही तर एवढ्या चांगल्या आहात. पण माझा चॅनल मॉनिटाईज लाईव्हमुळेच झाला आहे आणि आपल्या लाईव्हला फालतू असं काहीच नसतं, जो येईल त्याला मी ठेवत नाही. आणि क्वचित म्हणजे जास्त दिवस नाही ही लाईव्ह आपली असणार आहे. दिवसातून मी चार वेळा पण लाईव्ह घेते, पण ही लाईव्ह आपली जास्त दिवस नाही टिकणार आहे. त्यामुळे मी सर्वांना सांगते की जे कोणी इच्छुक असतील त्यांनी मेंबरशिप घ्या आणि नाही ज्यांना मेंबरशिप घ्यायची आहे त्यांनी सबस्क्राईब घ्या. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे बो ज्यावेळेस मी लाईव्ह घेणार आहे फक्त सबस्क्रायबरसाठी घेणार आहे आणि मेंबरशिपवाल्यांसाठी घेणार आहे. बाकी जे येतात ना अधूनमधून बाहेरचीच येतात घाण करायला, त्यांना एंट्री नाही. त्यामुळे माझं टार्गेट फक्त होईपर्यंत, त्याच्यानंतर आपली लाईव्ह नसणार आहे. किरण दादा आहे ताई नमस्कार. नमन दादा प्ले स्टोअरमध्ये यूट्यूब शोध, तिथे अपडेट ऑप्शन लगेच. ओके ओके नमन दादा लगेच करते. तर चला बाय. घाण करणाऱ्यांना काय चान्स आहे तर करा घाण. अजय दादा हाय. संतोष दादा एकदम छान. किरण दादा काय करते? काय काय नाही, लाईव्ह निवांत. विजय दादा हाय. ज्ञानेश्वर दादा आवाज छान आहे, thank you दादा. दीप आपल्या व्हिडिओ पण छान असतात, नक्की बघा दादा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी परत सांगते, जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी नक्की मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप एकोणतीस रुपये स्टार्टिंग आहे राज, आणि पे करावं लागतं हे पण सांगते मी. एकोणतीस रुपये परमनंट करावे लागतात परमनंटसाठी. विक्रांत दादा पाऊस आहे का? तर झाले वातावरण, येणार एकशे एक टक्के.
विक्रांत दादा नाही वर्धा. ओके. संजय दादा हाय, अनिल दादा हाय, निखिल दादा हाय, तन्मय दादा नमस्. टॅटू टॅटूवर तुमचे दाजी आहेत. दाजी दाजी चॅनलचं नाव आहे बघा आपल्या, काय आहे ते. हरीश दादा अहिल्यानगर. ओके. तर काय चुकीचं बोलत असेल तर आमचे जे सपोर्टिंग दादा आहेत ते बोलू शकता की ताई तू तुम्ही चुकीचं बोलता, पण खरंच तुमच्या ज्या मनात असतील प्रश्न तुम्ही बिंदास विचारा, माझ्याकडे त्या प्रश्नांची उत्तरं आहेत. तर ऑप्शन आलेले आहेत आणि आता सर्व पटापट पटापट ब्लॉकला जाणार आहेत. ज्याने ज्याने घाण केले ना ते पहिले ब्लॉकला जाणार आहेत बघा आता. जे कोणी खाली मेसेज केले असतील ना तर डिलीट करा, नाहीतर बघा आता नंबर लागेल तुमचा डायरेक्ट ब्लॉक. कसं आहे, देवतारी त्याला कोण मारे की ना. मला टेन्शन आलं होता आता लाईव्ह कशी घ्यायची, कारण का खूप असतात घाण करणारी, खूप असतात. आपण काही म्हणजे त्यांचं बोलू पण शकत नाही, पण बोलतात ना स्वामी सोबत आहेत आणि ऑप्शन आलेला आहे आणि ब्लॉकला जाणार आहेत सर्वजण. गेली का? चुकून पण मेसेज वाईट करू नका, खरंच तुम्हाला ब्लॉक केलं जातं डायरेक्ट. संतोष दादा हाय, गिरीश दादा विश्रामबागमधून. हो ओके ओके ओके. आम्ही इस्लामपूरकर. पंकज दादा झालं. साक्षीताई हाय, ताई नमस्कार. तर आम्ही जातो बॅक आता थोड्या वेळाने परत आपली लाईव्ह असणार आहे पाच साडेपाचला, पाऊस आल्यानंतर घेऊ मग. तर खरंच असा सपोर्ट कायमचा सर्वांचा राहू द्या. आणि काहीतरी ते आले मला ते बघितलं पाहिजे पहिले. तर चला बाय, भेटू नंतरच्या लाईव्हला. आणि बरेचसे असे ब्लॉक केले.